श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे हिंदू नववर्षाच्या शुभप्रसंगी चैत्रशुद्ध प्रतिपदानिमित्त बुंदीचा लाडू प्रसाद उपक्रम राबवण्यात येत आहे. या पवित्र दिवशी मंदिरात येणाऱ्या भाविकांना बुंदीचा लाडू प्रसाद म्हणून वितरित करण्यात येईल. प्रत्येक वर्षी गुढीपाडवा हा नवा उत्साह आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. या मंगलदिनी श्री त्र्यंबकेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी देशभरातून हजारो भाविक येथे येतात. याचेच औचित्य साधून सदर प्रसाद उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले असून भाविकांचा लागलीच मोठा प्रतिसाद लाभला आहे. देवस्थानचे विश्वस्त स्वप्नील दिलीप शेलार यांच्या संकल्पनेतून आणि प्रयत्नातून सदर लाडू प्रसाद वितरण उपक्रम सुरू करण्यात आलेला असून उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी देवस्थानचे विश्वस्त स्वप्नील दिलीप शेलार, पुरुषोत्तम मधुकर कडलक, मनोज विनायक थेटे तसेच देवस्थानचे अधिकारी, कर्मचारी व पत्रकार बांधव उपस्थित होते. त्याचप्रमाणे देवस्थानचे चेअरमन तथा जिल्हा न्यायाधीश नितीन विरसे जीवने, देवस्थानचे सचिव तथा त्र्यंबक नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर श्रिया देवचके, देवस्थानचे विश्वस्त कैलास घुले, डॉक्टर सत्यप्रिय ज्ञानेश्वर शुक्ल, रुपाली पंकज भुतडा, प्रदीप यादवराव तुंगार यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. सदर बुंदीचा लाडू प्रसाद हा हायजेनिक पद्धतीने तयार करण्यात आलेला असून प्रसाद बॉक्सचे शुल्क 20 रुपये, प्रति बॉक्स 2 नग लाडू इतके अत्यल्प शुल्क आकारण्यात येत आहे. श्री त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर पटांगणातील दक्षिण तसेच उत्तर बाजूस असलेल्या काउंटरद्वारे प्रसादाचे वितरण दररोज सुरू राहील. श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट सर्व भाविक भक्तांना या प्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन करत आहे.
चैत्र पाडव्यानिमित्त आज त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग या ठिकाणी एक प्रसादाचा उपक्रम राबवण्यात आला. आपण बघत असाल, तिरुपती असो, अनेक 12 ज्योतिर्लिंगातले मंदिर असो, त्या ठिकाणी उज्जैन असो का, त्या ठिकाणी गेल्यानंतर भाविकाला अल्प दरामध्ये काहीतरी प्रसाद दिला जातो. तर आमच्या सर्व विश्वस्त मंडळाने एकजुटीने एक चांगला विचार आणि निर्णय केला की येणाऱ्या भाविकासाठी काहीतरी दिलं पाहिजे अल्प दरात. तर आज त्याचं पाडव्यानिमित्त, नव वर्षानिमित्त आज या ठिकाणी त्याचं ओपनिंग झालं आणि सांगण्यास अतिशय आनंद होतो. तर लोकांच्या प्रतिक्रिया अतिशय सुंदर त्या ठिकाणी येत होत्या. अक्षरशः एका भाविकाच्या डोळ्यात तर पाणी आलेलं होतं. त्याचं कारण असं का तो प्रसाद पहिला त्याला मिळाला होता. आणि सांगण्यास हे होतं का 500 बॉक्सची ऑर्डर द्यायला असताना अक्षरशः 10 मिनिटामध्ये सगळेच्या सगळे बॉक्स संपलेले आहे. म्हणजे भाविकाचं श्रद्धा जशी महादेवावर आहे, तर घरी आपल्या पोराबाळांना काहीतरी घेऊन जावा ही श्रद्धा म्हणून तो प्रसाद घरी नेतो. आणि आज ते बघून आम्ही सुद्धा भावूक झालो. आमच्या सर्व विश्वस्त मंडळ अध्यक्ष असतील, चेअरमन साहेब असतील, सगळे आमचे ट्रस्टी असतील, त्यांनी चांगला निर्णय घेऊन एक नवीन पायंडा त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये स्थापित केला आहे. धन्यवाद.
Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शेठ, त्र्यंबकेश्वर.